तर आम्ही मुंबई महाराष्ट्र गिळायला मोकळे झालो. हे पाप आपल्या हात होता कामा नये. आणि एवढी मी तुम्हाला फक्त विनंती करायला आलो, तुम्ही तुमच्यातला जोश हा आहेच, पण हा जोश मला सोळा जानेवारी सुद्धा दिसला पाहिजे. जल्लोष, हा जोश जल्लोष दिसला पाहिजे. आणि मी आता इथून जाणार आहे घरी, आता घरीच जातो, दुसरीकडे काय जात नाही. आणि त्याच्यानंतर मी उमेदवारी एक एक फायनल करायला घेणार. ज्यांच्या ज्यांच्याशी बोलले त्यांच्या सगळ्यांच्या मताप्रमाणे तुम्हाला माहिती आहे, शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख, विभाग प्रमुख, आणखीन तिथले आमदार असतील, खासदार आणखी आणखीन कोणाची माहिती आहे, या सगळ्याची गोळाबेरीज करून कोणती नावं आले हे सगळं करून मी नाव फायनल करेन. मान्य आहे? अनेकांना उमेदवारी मिळणार नाही. कदाचित तुमचा वॉर्ड मला सोडावा लागेल. भगवा झेंडा उतरवण्याचं पाप माझ्या शिवसैनिकाच्या हात नव्हता कामा नये. मी तुम्हाला भगव्या झेंड्याची शपथ मी तुम्हाला घालतोय. ही भगव्या झेंड्याची शपथ आहे. आजपर्यंत केवळ मीच नव्हे, आजपर्यंत केवळ मीच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराजांपासून भगव्या झेंड्याने अनेक फुटी पाहिल्यात, अनेक वार त्याच्यावरती त्याच्याच माणसाने केलेले पाहिलेले आहेत. तरी सुद्धा तो न थकता न डगमगता फडकत राहिलेला आहे, तेज देत राहिलेला आहे. मानव दाखवत राहिलेला आहे. या कदाचित नियतीची इच्छा असेल, नियतीची इच्छा असेल, नियती सुद्धा निवडताना मर्दाला निवडते, नामर्दाला निवडत नाही.